थोडा दूर उभा राह. बस.
सरकार माय बापला माझी विनंती आहे, माझा गट नंबर 1327-1 माझं फार नुकसान झालेलं आहे आणि पंचनामा करून माझा काहीतरी न्याय मिळावा, मला काही थोडाफार भेटावं माझी अपेक्षा आहे. मी जवळ खर्च लावून जे पेरले त्याचा मला न्याय मिळावा. आणि माझं किती नुकसान झालं आहे आणि बघा शेतकरी माय बाप, माझं पाच नुकसान काय झालं ते दादा हो, काय नुकसान किती झालंय. सरकारला माझ्या आप्पा साहेबाला विनंती आहे, मला काहीतरी भेटलं पाहिजे. आप्पा साहेबांना माझी विनंती आहे की मला काही ना काही याचं भेटलं पाहिजे ना, कारण माझं नुकसान झालेलं आहे, मी परेशानीमध्ये जरा आज. आप्पा साहेब हे बघा, हो इकडे पाय, माझं किती नुकसान झालेलं आहे. माझ्या 1.5 हेक्टर 53 क्षेत्र आहे माझं, 3.5 एकर माझं कपाशी वाहून गेली आहे. महापूर आला नदीला, महापुरामुळे ह्या पाण्याने माझं जे साधन होतं माझं एकदम फार खराब खराब झालं साहेब. मला कधी न्याय मिळावा अशी माझी विनंती आहे तहसीलदार साहेबांना. यांनी स्पॉटर पंचनामा येऊन पंचनामा करावा आणि माझा हे न्याय मिळावा. माझं किती नुकसान झालेलं आहे हे बघा भाऊ, माझं नुकसान झालेलं आहे. मी आता परेशानीमध्ये आहे भाऊ, माझं नुकसान झालेलं आहे. तहसीलदार साहेब माननीय आमदार किशोरआप्पा साहेबांना विनंती आहे, माझा पंचनामा करावा यांनी या शेताचा. माझा 1327 गट नंबर 1 माझा हे नुकसान झालेलं आहे, त्याचा मला न्याय मिळावा अशी मला आशा बाळगतो.